श्री गुरुदेव datta. आपल्या दत्तधाम सरकारमध्ये प्रार्थना चालत असते, संकल्प चालत असतो. हे सर्व काही प्रार्थना संकल्प हे पुरातन काळामध्ये चालत असायचं. तर आपल्या दत्तधाममध्ये संकल्प आणि प्रार्थना चालत असती. त्या प्रार्थना म्हणजे आपल्या शरीरामध्ये जी काही पीडा असेल, पायाच्या अंगठ्यापासून तर डोक्याच्या केसापर्यंत, आपल्या शरीरामध्ये एखादी वाईट शक्ती येत असेल किंवा एखाद्या देवतेचा संचार असं बोलत नसेल, तर जी काही शरीरामध्ये बाधा असेल, वाईट शक्ती करणे बाधा असेल, ती पूर्णतः संकल्प शक्तीच्या ताकदीने शरीरामधून नष्ट होत असते. तसेच आपल्याला पितृदोष असेल, कालसर्पदोष असेल, नवग्रह बाधा असेल, एखाद्या देवदेवतेचा कोप असेल, पूर्वजांचा काही शाप असेल, तर तो संकल्प शक्तीच्या ताकदीने पूर्णतः नष्ट होत असतो. तसंच संकल्प म्हणजे काय, तर ब्रह्मदेवाने या सृष्टीची जी निर्मिती केलेली आहे ती संकल्प शक्तीच्या ताकदीने केलेली आहे. आपण संकल्प शक्तीच्या ताकदीने उत्पन्न करणारे ब्रह्मदेव, पालन करणारे विष्णुदेव आणि संहार करणारे महादेव म्हणजे त्रयमूर्ती दत्त प्रभूंची तुमच्या हृदयामध्ये स्थापना केली जाते. हृदयामध्ये स्थापना करून आपली संकल्पाला सुरुवात होत असते. संकल्पामध्ये आपल्या घराच्या जाग्यामध्ये काही बाधा असेल, शेतामध्ये काही बाधा असेल, बिझनेसमध्ये काही बाधा असेल, मुलांच्या लग्नामध्ये काही बाधा असेल, ती सर्व बाधा संकल्प शक्तीच्या ताकदीने खेचून घेतली जाते. तसंच आपलं मन बुद्ध झालेलं असतं, काही बाधा तर नसते पण आपल्या मनामध्ये बसलेलं असतं. शत्रुदृष्ट लोकांनी केलेली करणी, उच्चाटन, जारण, मारण, भूत प्रेत पिशाचांनी केलेली जी काही पीडा असेल ती सर्व पीडा संकल्प शक्तीच्या ताकदीनं या शरीररूपी यंत्राद्वारे खेचून घेतल्या जाते. घरामध्ये शांतता नसेल, अशांतता राहत असेल, घरामध्ये वादरूपी विचार असतील, निगेटिव्ह विचार असतील घरातील सदस्यांच्या मनामध्ये, तर दत्त प्रभूंच्या शक्तीनं मनामधील जे काही निगेटिव्ह विचार असतील, आत्महत्यारूपी विचारांची स्मृती असेल, ती पूर्णतः मनामधून संकल्प शक्तीच्या ताकदीने खेचून घेतल्या जाते. ब्रह्मराक्षस, वेताळ, पिशाच बाधा यापासून काही पीडा उत्पन्न झालेल्या असतील, त्या पीडा सर्व संकल्प शक्तीच्या ताकदीने पूर्णतः नष्ट होत असतात. यासाठी एकही रुपया खर्च येत नाही. प्रार्थना आणि संकल्प पूर्णतः फ्री असतो, पैशाची गरज काहीही नसती. आपला अकोला जिल्ह्यामध्ये जो काही कार्यक्रम आहे तिथे सर्वांनी शोभा मंगल कार्यालयामध्ये उपस्थित राहावे ही सर्वांना विनंती आहे.